तर मित्रांनो, हसताय ना असलेच पाहिजे. आपण आज एका नवीन ठिकाणी आलेलो आहेत. असा एक उद्योग की जो घरात प्रत्येक अ, घराला गरजेचं असतं, जी खाण्याची वस्तू आहे, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि ते आहे पाटील गृह उद्योग. तर हे भळे तालुक्याच्या ठिकाणी हा गृहउद्योग आहे आणि हा गृहउद्योग एका महिलेने सुरू केलेला आहे. साधारण एक वर्ष झाला अशी का बे?
हो.
एक वर्ष झाला. हे आहेत उज्ज्वला पाटील.
नमस्कार.
नमस्कार. तर आज त्यांनी भडगावमध्ये स्वतःच्या पायावर कोणाचीही मदत न घेता स्वतःचा उद्योग चालू केला आणि पापड व्यवसाय यशस्वीरित्या ते चालवत आहेत. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे आयटम आहेत घरात खाण्यासाठी लागणारे, ते आपण दाखवणार आहोत. आणि त्याच्यात ही मशनरी आहे, म्हणजे ह्या मशनरीने ते पापडं तयार होतात. तर आता हे पापडं इथे पीठ वगैरे भिजून तयार केले जातात आणि हे सर्व मशनरी, ही चक्की आहे, हे पापड तयार करण्याचं मशीन आहे.
ते खिची आहे मशीन पण दाखव.
हो, कुठलं?
ते खिच्ची घ्यायचं मशीन.
हां हां. तर इकडे एक खिची घ्यायचं मशीन आहे. खिची म्हणजे काय राहतं?
घेरायचं. घेरायचं. आपण आयराणीमध्ये घेरायचं मशीन म्हणतो
हा, घेरायचं. हां हां. तर हे आहे घेरायचं मशीन. याला खालून जाड लागलेला असतो, गॅस असतो खालून, तुम्हाला दिसत असेल. हा गॅस स्टोव असतो खालून आणि इथे हे पीठ भिजलं जातं आणि हे मशिनरी असते.
त्याच्याने घेरलं जातं ते.
या मशिनरीला चाल हा ॲटोमॅटिक हे पीठ घेरलं जातं.
इलेक्ट्रॉनिक मशिनरी.
आता याच्यामध्ये पाणी उकळतंय आणि त्याच्यात ते पीठ टाकलेलं आहे.
शिजलेलं आहे पीठ, शिजतंय ते आता.
हा, आता हे पीठ शिजतंय. मग जेव्हा ते पूर्ण शिजून जाईल तर हे मशीन चालू होईल आणि त्याला पूर्ण त्याची मसाज करेल.
पंधरा मिनिटं शिजायला लागतं.
हो, पंधरा मिनटं साधारण शिजायला लागतात.
नाही, आम्ही इकडनं उभे राहू, तुम्ही इथे उभे राहा.
हम्म, हम्म.
आधी बंद करा तिथं पाणी टाक. हा, नंतर पाणी टाकतीस ना ती का राहणार? थोडं पाणी टाक देस ना. करायचं पाय होते नाही.
मेहनत खूप आहे आणि सर्व महिलाच आहेत इथे काम करणारे. हे ताई वाक वाक ना कबडजी कोटली कोटलीवरून येतात.
नाही, कोटलीवर.
अ, सर्व तुम्ही तिघच तिघ कोटलीचे?
हो, पाच मजूर येतो आम्ही. सहा, पाच जण कोटलीचे आहेत, दोन जण इथले पेठेतले आहेत.
बरोबर. हा हा
जवळपास सहा महिला, सात महिलांना रोजगार उपलब्ध झालाय आपल्या इथे.
बरोबर.
हा, म्हणजे अशा गरजू महिलांसाठी हा उद्योग चालू केलेला आहे खरं म्हणजे काय.
हो. बरोबर.
हम्म. ते पण बनवून देतो आणि तुम्ही तुम्हाला रेडीमेड पाहिजे असतील तर लगेच रेडीमेड तयार माल आहे आपल्याकडे.
ते पण आणलं तर बनवून देतात. आणि हा रेडीमेड पण तयार माल आहे, तो तुम्हाला दाखवूच आम्ही. उडदाचे पापड दाखवू, नागलीचे दाखवू, कुरडया दाखवू, गहू तांदूळाचे पापड दाखवू, पालक पापड, म्हणजे काय नवीन नवीन जे पण आयटम असतील ते सर्व इथे बनतात.
गहू तांदळाचे, पालक पापड, हा ते सर्व मिळेल आपल्याला.
आणि इथे धूळ माती वगैरे याचा काही संबंध येत नाही, कारण हे शहरापासून दूर आहे. आम्ही तुम्हाला इथला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देऊ आणि तुम्हाला जर भडगाव तालुक्यात तुम्ही राहत असाल किंवा भडगावच्या आसपास राहत असाल तर ह्या गृह उद्योगाला तुम्ही व्हिजिट देऊ शकतात. इथून पापड, कुरडया, अ, सर्वच काही जे जे तुम्हाला घरात शेवाळ्या, शेवाळ्या पण का नाही, शेवाळ्या नाही.
नाही, शेवाळ्यांचं बाकी आहे आणायचं, आणायचं बाकी आहे शेवाळ्यांचं.
हां हां बरोबर.
हा,
तर असे सर्व आयटम तुम्हाला बनवून मिळतील.
मी तुम्हाला दाखवते आता.
हो.
हे बघा, हे तयार उडदाचे पापड.
हम्म, हम्म.
हा, अशी पॅकिंग असते पॉलिथिनच्या पिशवीमध्ये.
हम्म, हम्म.
ही पन्नी जी आहे ही पॉलिथिनची वापरतो आपण.
बरोबर.
हा, त्यामुळे त्याच्यात काही खराब होत नाही,
तू आहे ना, खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त जाड नाही.
जास्त जाड पण नाही.
काही लोकांची अशी डिमांड असते की खूप बारीक पाहिजे, पण बारीक पापड तुटून जातो.
हो हो,
तर हा एकदम नॉर्मल जे आपण पाटावर लागतो त्या साईजचाच पापड आहे.
हा तसेच पापड आहेत तसेच.
म्हणजे हा भाजल्यानंतर तुटणार नाही किंवा वाढल्यानंतर पण तुटणार नाही, अशी त्याची क्वालिटी आहे.
आणि खूप मोठा पण नाही आहे, खूप छोटा पण नाही आहे, साईज मीडियम आहे, सात इंचीची.
हा, छोटा पण नाही. बरोबर. आणि एका पॉलिथिनमध्ये किती पापड येतात हे म्हणजे बॅग?
एक किलोची पॅकिंग राहिली तर ते जवळपास शंभर पापड येतात आणि अर्धा किलोची राहिली तर पन्नास येतात.
बरोबर. हा हा
हा, आता हा नागलीचा पापड येतो.
बरोबर. हे नागलीचे पापड आहेत, एकदम सुंदर पापड आहेत.
हो हो,
म्हणजे घरात तरी पापड वाकून जातात, हे जास्त वाकलेले नाही आहेत, जास्त करून सरळच.
सरळ पापड राहतात. हे पालक पापडचे
हे पालक पापड आहेत.
खोलून दाखवते मी तुम्हाला एक.
हो.
पालक, हिरवी मिरची, लसूण असं क्रश करून.
बरोबर. म्हणजे हे खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत.
हो, पौष्टिक आहेत. लहान मुलं पालक खात नाही म्हणून त्यांच्यासाठी हे पापड भाजून दिले, तळून दिले तरी खायला चांगले, कुरकुरेपेक्षा तरी चांगले.
हो हो. बरोबर. चांगले आहेत. म्हणजे याच्यामध्ये आयरन वगैरे रक्तवाढीसाठी वगैरे हे चांगले आहेत. तो
हा गव्हाच्या चिकापासून बनवलेला पापड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे तो आपल्याकडे जसं नैवेद्याला पितृपक्षात म्हणजे श्राद्ध करतो आपण तेव्हा तो आगारी वगैरे टाकायला तो लागतो आपल्याला हा पापड.
हो. हो.
गव्हाचा चीक, तांदूळ आणि साबुदाणे याच्यापासून तयार केलेला पापड आहे.
बरोबर. बरोबर. हा तळून खूप छान लागत असेल अजून.
हो, तळून एवढा फुलतो तो.
हो.
हा गहू आणि तांदळाचा पापड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
गव्हाचं पीठ असतं त्याच्यात आणि थोडं कॉर्नफ्लावर.
हम्म. बरोबर.
जसं आपल्याला म्हणजे मक्काचं पीठ जे आहे ते आपण कशातच वापरत नाही, पौष्टिक आहे हां, म्हणून आम्ही या पापडमध्ये वापरतो ते.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
हां, कॉर्नफ्लावर.
हो.
मग त्याच्यात याच्यात थोडं तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ आणि कॉर्नफ्लावर, म्हणजे जे पण आहे आपल्याकडे ते सगळं पौष्टिक आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. इकडे
हे बाजरीच्या वड्या.
बरोबर.
हां,
हे सुंदर असे बाजरीचे वडे आहेत, पांढरे शुभ्र आहेत एकदम.
कोरडा
आता हे पापड अ, चं मशीन सुरू झालं. हे बघा, इथे हे स्विच असतं, अशा पद्धतीने हे पापडचं मशीन सुरू झालं. आणि हे आहेत नागलीचे पापड. हे अशा पद्धतीचे पापड तयार होतात आणि हे इकडे साईडला सुकवण्याचे अशी एक. तर तुम्ही अ, तर तुम्ही महिला किंवा जेंट्स हा व्हिडिओ बघितला असेल तर इथे येण्यासाठी जो रस्ता आहे भडगावला, तर कुठले जुना वाक रस्ता,
जुना वाक रस्ता, समर्थ इंग्लिश स्कूल जवळ.
हा, तिथे जर आले तर तिथे तुम्हाला बोर्ड दिसेल पाटील गृह उद्योग आणि अ, त्याचे ओनर आहेत उज्ज्वलाताई पाटील. यांच्याशी तुम्ही संपर्क बी साधू साधू शकतात. त्यांचा नंबर आम्ही स्क्रीनवर देऊन टाकू. अ, तुम्हाला भाव जे तुम्ही फोनवर पण इन्क्वायरी करू शकता. हा जो फोन नंबर देतोय आम्ही याच्यावर तुम्ही भाव इन्क्वायरी करू शकता.
हो, तुम्ही केव्हाही कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला सगळे भाव सांगेल किंवा तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज पाठवा, मी तुम्हाला पूर्ण लिस्ट व्हॉट्सअपला देऊन देईल.
ब हो. बरोबर.
हां,
तर असा होता आजचा गृह उद्योग पापड उद्योग. तर नक्कीच या पापडांचा स्वाद घ्या आणि घरी मेहनत न करता इथे रेडीमेड पापड वापरा आणि चविष्ट पापड वापरा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.
नमस्कार.